नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहोत आखाड स्पेशल गव्हाच्या पिठाच्या तिखट खमंग खुसखुशीत पुऱ्या. एकदम सोप्या पद्धतीने ह्या पुऱ्या बनवणार आहोत. दहा ते बारा दिवस आरामशीर या पुऱ्या टिकतात आणि पावसाळा चालू आहे तर खमंग चहाबरोबर अशा पुऱ्या खायला खूप मजा येते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि खमंग खुसखुशीत या तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते बघूया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मिक्सरचं भांडं घेतलं, सुरुवातीला आपण याला मसाला बनवून घेऊया. तर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, चार पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेत, एक चमचा याच्यामध्ये ओवा घालून घेऊया आणि दोन छोटे चमचे आपण याच्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत. तर याचं वाटण करून घ्या, जाडसर असं पाणी न घालता त्याचं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. एक परात घेतली, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलंय दोन कप. तर गव्हाचं पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. आता ह्या पुऱ्या खमंग खुसखुशीत होण्यासाठी आपण याच्यामध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ आणि अर्धा कप बारीक रवा घालून घेतलेला आहे. जाडसर रवा जर असला तर मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि घालून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण सफेद तीळ घालून घेतलेले आहे दोन टेबलस्पून. तर आता आपण जे मिक्सरला मसाल्याचं वाटण करून घेतलंय ते घालून घेऊया याच्यामध्ये. अशा पद्धतीने जाडसर खमंग असं वाटण करून घेतलं की ह्या पुऱ्या खूप भन्नाट लागतात. चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे मी दोन चिमूट याच्यामध्ये हिंग घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चिमूट हळद पावडर घालून घेऊया आणि आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. दोन चमचे याच्यावरती तेल घालून घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. खमंग खुसखुशीत या तिखट पुऱ्या खूप छान लागतात खाण्यासाठी. तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. दहा बारा दिवस आरामशीर या पुऱ्या टिकतात. तर बघा आपण आता व्यवस्थित सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. बनवायला देखील खूप सोपे आहे, झटपट होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा घट्टसर असा उंडा तयार करून घ्यायचा आहे, मळून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. तर थोडं थोडं करत पाणी घालून घेऊया, एकदम पाणी घालू नका, थोडं थोडंच घालायचं आहे. आपण याच्यामध्ये रवा घालून घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे या पुऱ्या खूप खमंग आणि खुसखुशीत होतात, अजिबात तेल पित नाही. तर आता मी याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालून घेते आणि याला घट्टसर असं मळून घेते. तर सुरुवातीला एक कप पाणी घेतलं होतं आपण आणि पुन्हा पाणी घेतलेलं आहे एक कप भरून. तर याच्यामधून आपल्याला किती पाणी लागतंय ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर मी याच्यामध्ये अगदी थोडं थोडं करत पाणी घालून घेतलेलं आहे किंवा आपल्याला हे जास्त सैलसर करायचं नाही. तर आपलं पीठ मी इथे मळून झालेलं आहे. इथे एक कप आणि वरती अर्धा कप आपल्याला पाणी लागलेलं आहे. दीड कप पाण्यामध्ये आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण रवा घालून घेतलेला आहे. तर दहा पंधरा मिनिटांसाठी हे पीठ आपण छानपैकी भिजू देऊया. तर दहा पंधरा मिनिटं झाले की आपण आता हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि याचे पेढ्याच्या आकारा एवढे थोडे छोटे असे गोळे तयार करून घेऊया पुरीच्या आकाराचे, म्हणजे आपल्याला पटपट पुऱ्या याच्या बनवता येतील. तुम्ही एकच मोठी पोळी लाटून घेऊ शकता आणि ग्लासने किंवा मग वाटीने, डब्याच्या झाकणाने, डब्याने पुऱ्या याच्या कट करू शकता. तर अशा पद्धतीने मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि पेढ्याच्या आकारामध्ये याचे उंडे तयार करून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने बघू शकता सर्व उंडे इथे तयार झालेले आहेत. आता आपण झटपट याच्या पुऱ्या लाटायला घेऊया.
तर छानपैकी आपलं पीठ इथे भिजलेलं होतं. तर पोळपाटावरती पण आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. याच्यावरती आपण कोरडं पीठ नाही टाकणार. तर पोळपाटाला थोडंसं तेल चोळलं आणि त्याच हाताने उंड्यावरती पण आपण थोडंसं तेल चोळून घेतलं. आता याची आपण पुरी लाटून घेऊया. तर तुम्हाला जर अगदी कडक पुरी हवी असेल तर पातळ लाटून घ्यायची आणि थोडीशी नरम जर हवी असेल तर थोडीशी जाडसर ठेवायची. तर बघा या पद्धतीने इथे मी पुरी लाटून घेतलेली आहे. एक ताटामध्ये पुरी काढून घेतली. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, मध्यम आकाराची पुरी आपण इथे लाटून घेतलेली आहे. आता दुसरी पुरी देखील मी ह्याच पद्धतीने लाटून घेतलेली आहे. तुम्ही एक मोठी पोळी लाटून त्याच्या कट करून सुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आता बघू शकता दुसरी पुरी देखील आपण मस्त अशी लाटून घेतलेली आहे आणि पीठ छान भिजलेलं आहे, अजिबात पोळपाटावरती चिटकत नाही. तर अशाच पद्धतीने आता सर्व पुऱ्या इथे मी ह्याच पद्धतीने लाटून घेतलेल्या आहे. बघा ह्या पद्धतीने आणि ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता सर्व याच पद्धतीने बनवून घेऊया आणि झटपट आपण तळून घेऊया. तर गॅसवरती मी कढईमध्ये तेल ठेवलं होतं अगोदरच तापण्यासाठी. तेल गरम झालं की गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला ह्या पुऱ्या मस्त खमंग अशा दोन्ही साईडनी तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा पुऱ्या आपल्या इथे टम्म फुगलेल्या आहेत. साईडला सुद्धा मी काही तळून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खूप छान लागतात आणि अजिबात तेलकट होत नाही या पुऱ्या. दोन्ही साईडनी छान कलर येऊपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. तर तेलामध्ये आपली एकही पुरी फुटलेली नाही आहे किंवा तेल शोषलेलं नाही पुरीनी. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आता इथे खमंग खुसखुशीत अशा तळून घेऊया. तळण्यासाठी सुद्धा आपल्याला अजिबात जास्त वेळ लागत नाही, पण मध्यम गॅसवरती आपण इथे तळून घेतल्यात. मस्त कलर आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने मी बाकीच्या राहिलेल्या सुद्धा तळून घेणार आहे. तेल तापलं की गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती ह्या पुऱ्या दोन्ही साईडनी खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तेलामध्ये मी दोन तीन दोन तीन पुऱ्या सोडून घेतल्या आणि अशा पद्धतीने इथे खमंग अशा या पुऱ्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. सर्व पुऱ्या इथे माझ्या तळून झालेल्या आहेत. मी परातीमध्ये काढून घेतलेल्या आहे. सर्व पुऱ्या टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि ही तिखट पुरी आपली खूप छान लागते खाण्यासाठी. गरमागरम चहासोबत ही पुरी नक्की ट्राय करून बघा. खूप छान खुसखुशीत ही पुरी खायला खूप मजा येते. तर अशा पद्धतीने आपल्या इथे पुऱ्या सर्व बनवून झालेल्या आहेत आणि कलर खूप छान आलेला आहे पुऱ्यांना. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. तर याच्यावरती आपण तीळ टाकून घेतले तर त्याच्यामुळे अजून सुंदर दिसते आणि खायलासुद्धा खूप छान अशी टेस्टी लागते. तर आता दुसऱ्या ताटामध्ये मी या पुऱ्या संपूर्ण काढून घेतलेल्या आहेत आणि खमंग खुसखुशीत तिखट पुरी आपली इथे तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मी फोडून दाखवते, खूप खुसखुशीत अशी पुरी आपली इथे झालेली आहे. तर ह्या पद्धतीने आखाड स्पेशल तुम्ही देखील तिखट पुऱ्या नक्की बनवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.